हंबरडा फोडून रडते आणि त्या लेकीला मिठी मारते. मावशी असते शेजारी, मावशीला विचारते मावशी जाऊ का ग? मामी असते मामीला विचारते मामी जाऊ का ग? मामा असतो शेजारी, मामाला विचारते मामा जाऊ का? चुलता असतो काका जाऊ का? आजोबा त्या खांबाला धरून उभा असतो, त्या आजोबाकडे जाते, हळूहळू त्या आजोबाकडे जाते. आजोबा आजोबा काठी सोडू शकत नाही आणि खांब सुद्धा सोडू शकत नाही. आजोबाच्या पाया पडते, आजोबा हाताला धरून उभी करतो, कडकडून मिठी मारतो आणि माझ्या माझ्या नातीचं आज कल्याण झालं. चांगला बारकाने विचार करा. आजोबाच्या डोळ्यात अश्रू आहेत ते आनंदाचे आहेत, आजीच्या डोळ्यात अश्रू आहेत ते आनंदाचे आहेत, बापाच्या डोळ्यात अश्रू आहेत ते आनंदाचे आहेत, आईच्या डोळ्यात अश्रू आहेत ते आनंदाचे आहेत, मावशीच्या डोळ्यात अश्रू आहेत ते आनंदाचे आहेत. कल्याण झालं. आमचे साधू संत म्हणतात, तुकाराम महाराज म्हणतात, तैसे झाले माझ्या जीवा कधी भेटसी केशवा, चुकलिया माय बाळ हुरुहरु पाहे, चुकलिया माय बाळ हुरुहुरु पाहे, तैसे झाले माझ्या जीवा कधी भेटसी केशवा. अरे माशाला पाण्याशिवाय बाजूला टाकलं तर ते तडफड तडफड करते ना, तसं तुकाराम महाराज सांगतात, जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी, तैसे झाले माझ्या जीवा कधी भेटसी केशवा. तुकाराम महाराजांचा मनोरथ पूर्ण झाला महाराज. त्यांना जे पाहिजे होतं ते मिळालं. समर्थ अशा प्रकारचा संप्रदाय मिळाला, समर्थ अशा प्रकारचा सद्गुरू मिळाला आणि समर्थ अशा प्रकारचं नाम मिळालं. मला तुम्हाला विनंती करायची हात जोडून, तुम्हाला मिळालेला संप्रदाय खरा आहे का खोटा आहे? संप्रदायाचा तुम्हाला उपदेश देणारा जो साधू म्हणून तुमच्या गावात आला तो खरा आहे का खोटा आहे? लुबाडलं नाही ना त्यांनी? लुबाडलं नाही ना तुम्हाला? अरे संप्रदाय खरा आहे, कारण तो ज्ञानेश्वर महाराजांपासून आलेला आहे, कारण तो तुकाराम महाराजांपासून आलेला आहे, कारण तो नाथ महाराजांपासून आलेला आहे. अरे तो त्याही पेक्षा शंकरापासून आलेला आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मचिंद्र तयाचा मुखी, मचिंद्राने बोध गोरक्षा शिकेला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार चोरविले. अरे संप्रदाय खरा आहे, संप्रदायाचा साधू खरा आहे, आणि संप्रदायाच्या साधूने दिलेलं नाम खोटं आहे का? ज्यांना शंका आहे त्यांनी विचारा, ज्यांना शंका आहे त्यांनी विचारा. अन्न परवा एक वारकरी संप्रदायाचा माणूस भेटला होता, मला ते अनुग्रह काय भानगड आहे? मी बूट काढणार होतो पण त्याला सरळ बोललो, अनुग्रह भांडणं भानगड नाही. कारण आशांना काय क्रोधी अविश्वासी, हा काय विचारतो अनुग्रह काय भानगड आहे? अण्णा काय विचारतो अनुग्रह काय भानगड आहे? आणि रोज बोंबलतो ना कीर्तनामध्ये तुमचा अनुग्रह लादलो, हा रोज बोंबलतो ना कीर्तनामध्ये तुमचा अनुग्रह लादलो, आणि अनुग्रह भानगड आहे?
अरे आमचे निळोबराय सांगतात तुकाराम महाराजांना बाबाजी चैतन्याने अनुग्रह दिला. जगद्गुरु तुका अवतार नाम याचा संप्रदाय सकळांचा तिथून. अरे पंधरा दिवस त्यांनी नामाचं चिंतन केलं आणि साक्षात्कार झाला म्हणतात. पंधरा दिवसा माझी झाला साक्षात्कार, पंधरा दिवसा माझी झाला साक्षात्कार, विठोबा भेटला निराकार. देव भेटावा का न भेटावा? ज्याला हाक मारली त्याने आपल्याला ओ द्यावी का न द्यावी? अरे एखाद्या लेकराने हाक मारली, आई ओ देते का नाही? देवाला कधी आई म्हणलं का तुम्ही? अरे रोज आपलं चाललंय, घर माझं आहे, ही बायको माझी आहे, हे आई माझी आहे, हा बाप माझा आहे. ज्ञानेश्वर महाराज कबूल करत नाही तो. कवनाचे मायबाप कवनाचे गणगोत, कवनाचे मायबाप कवनाचे गणगोत, मृग जळवत जाईल या. विषयाचे समसुख बेगडाची बाहुली, विषयाचे समसुख बेगडाची बाहुली, आभराची सावली जाईल या. ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले आणि स्वप्नीचे चेईले जाईल या. स्वप्नात तुम्ही जेवला, सकाळी उठल्यानंतर ढेकर येईल का? स्वप्नात जेवला, सकाळी उठल्यानंतर ढेकर येईल का? साधू संतांनी या गोष्टीचा विचार केला आणि तुमच्या पुढे मांडलं. तुकाराम महाराज म्हणतात बाबाजी चैतन्यासारखा चैतन्य संप्रदायाचा मुख्य महाविष्णू चैतन्याचे मूळ संप्रदाय फळ ते दुनिया. आणि असा साधू भेटला, त्या साधूने माझ्या मस्तकावर हात ठेवला. चला आणखी एकदा आईचं उदाहरण देतो, भजन करा. विठ्ठल विठ्ठल. चला अरे आम्ही ज्यावेळेला लेकरं होतो त्यावेळेला आमच्या पोटाचं, आमच्या पोटाची भूक आणि तुमचं दूध काहीतरी संबंध होता ना. आम्ही लेकरं होतो त्यावेळेला तुम्ही आम्हाला मांडीवर घेतलं, मांडीवर घेतल्यानंतर स्तनपान केलं, स्तनपान केल्यानंतर आमचं पोट भरलं, पोट भरल्यानंतर आम्ही समाधानी झालो, डोळे बंद केले हा आणि आम्ही तुमच्या मांडीवर झोपलो. पोट भरलं, आईचंही समाधान झालं, माझं पोरग माझ्या मांडीवर झोपलं. मला सांगा, मांडीवर पोरग झोपलं, त्याने दूध पिलं, तुमच्या स्तनातलं दूध त्याच्या पोटात गेलं, ती चार बोटं त्याच्या जावळातून फिरतात का नाही? जावळच म्हणतात ना, ते केसातून चार बोटं फिरतात का नाही? मग आई आहे ना तुम्ही, सख्खी आहे का? अरे लेकरू मांडीवर झोपलंय, लेकराचं स्तनपान झालंय, लेकराचं पोट भरलंय, लेकरू समाधानी झालंय, लेकराला डोळा लागलाय, लेकरू मांडीवर झोपलंय. आता तिचे चार बोट काय करतात, त्या केसावरून फिरतात. आणि या केसावरून का का ती आई के ते हात फिरवते, ती बोट का फिरवते, अजून विज्ञानाला नाही, कोणत्या डॉक्टरला समजलं नाही, माझ्या तुकाराम महाराजांना समजलं. लावून या हात, आणि हाच संप्रदाय करू शकतो ते. हात ठेवीला मस्तकी,
हात ठेविला मस्तकी,
हात ठेवीला मस्तकी,
हात
निळोबराय पण म्हणतात ना, मला माझ्या गुरुनं माझ्या मस्तकावर हात ठेवला आणि मला मला त्या ब्रह्मज्ञानाची अनुभूती आणून दिली. आणि ती ब्रह्मज्ञानाची अनुभूती मी सुखासाठी करत होतो. मी सुखासाठी अनेक रस्ते पाहिले. सुखालागे करीसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, मग तू अवघाचे सुखरूप होसी, आ जन्मोजन्मीचे दुःख विसरस. देवाकडे गेल्यानंतर देवाला पाहिलं पाहिजे. आपण पाहतोय देवाला, पण तुकाराम महाराज जसे पाहतात तसं नाही पाहत. तुकाराम महाराज देवासमोर उभे राहतात, हात जोडतात आणि डोळ्यात अश्रू आहेत आणि डोळे भरून देवाकडे पाहतात. डोळे भरून या पाहीन तुझे मुख, हेची मज सुख दे देवा. कान भरून या ऐकेन तुझी कीर्ती, कान भरून या ऐकेन तुझी कीर्ती, हे मज विश्रांती दे देवा. वाहिरंगी टाळी नाचे उदास, हे देई हातास पाया सुख. तुका म्हणे माझा सकळ देह भाव, तुका म्हणे माझा सकळ देह भाव, आणि न कोठा व चिंतुयाचे. आणि मी ज्या सुखाची वाट पाहत होतो, जे सुख मला अपेक्षित होतं ते मला मिळालं, आणि ते कुणाकडून मिळालं याचं उत्तर अभंगाच्या पाहिजे.
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
आणि कामी देवा काय, आणि कामी देवा काय, गायनाचे पुढे आसुनी आसवे, गायनाचे पुढे आसुनी आसवे. गायना
तुकाराम महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात, मला वैष्णवांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर सुख वाटतं. मी तर हे नेहमी सांगतो, एक वेळेला जेवलो नाही पंगत चुकली तरी चालेल, एक वेळेला जेवलो नाही पंगत चुकली तरी चालेल, पण संगत जर चुकली तर आयुष्य आयुष्याची बरबादी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सांगितलं संतांनी, संताची संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथी. साधू संत आपल्याला मार्गदर्शन करताना आईसारखं मार्गदर्शन करतात. बाळा, एक वेळ ते लेकरू उन्हात खेळते, आई सांगते ना, बाळा उन्हात नाही खेळायचं, सावलीत खेळ, सांगते ना. नाही ऐकलं तर बाळा उन्हात नको खेळू, सावलीत खेळ. आणि दुसऱ्या वेळेला सांगून नाही ऐकलं तर ए मुर्द्या उन्हात नको मरू, सावलीत मर, म्हणते नाही. सख्खी आई लागते बरं का त्याला, सावत्र आईचं काम नाही. साधू संत म्हणतात तुम्हाला सख्खी आईच्या पेक्षा जास्त प्रेम दिलं. केले उपकार सांगू मी काय, बाप न करे ऐसी माय, धर्मे त्यांच्या देखिले पाय, दिले अक्षय अभय दानगा, मनवूनी आलो या देश, मनवूनी आलो या देश. इथं आलो भाग्यवान म्हणून आलो बर का. अरे कीर्तनात आहे ना अण्णा, अवस्था पाहायला मिळणं सुद्धा भाग्याची गोष्ट आहे. नुसती पाहायला मिळणं, शंकानंतर आपण त्याचे निरसन करू. नुसती कीर्तनातली अवस्था पाहायला मिळाली. आमच्या पंढरपुरामध्ये त्यावेळेला नामदेव महाराजांचं कीर्तन चालू होतं, ज्ञानेश्वर महाराज बसलेले होते, मुक्ताबाई अशी बसलेली होती, जनाबाई बसलेली होती आणि कीर्तन चालू होतं. आणि तो काला होता महाराज. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञान राजा एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, एकच टाळी झाली. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग, जनी म्हणे ज्ञान देवा बोला, जनी म्हणे ज्ञान देवा बोला.
अभंग बोलता रंग कीर्तनी भरला, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला, प्रेमाचे ने छंदे विठू नाचू लागला, प्रेमाचे ने छंदे विठू नाचू लागला. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी.
माझा ज्ञान राज गोपाळा तुला वाटे, माझा ज्ञान राज गोपाळा तुला वाटे, माझा ज्ञान राज गोपाळा तुला वाटे.
म्हणजे ज्ञान ज्ञानेश्वर महाराजांच्या गायनामुळं असं गृहीत धरा. आता तुम्ही दोघं गायक आहेत ना, उत्कृष्ट श्रेणीतले गायक आहेत, पण असं जनाबाईने सांगितलं की ज्ञानदेवा उठा आणि आता थोडीशी एखादी चाल म्हणा. तुमच्या दोघांच्या मध्ये ज्ञानेश्वर महाराज आले तर चालतील ना? चालतील ना? चालतील ना? आले का असं गृहीत धरा. आता असं गृहीत धरा, मनोमन असं गृहीत धरा, तुमचा स्वर लागेल का त्यांच्या स्वराला? किती उत्कृष्ट असलं तरी. माझा ज्ञान राजा गोपाळा सिलाया वाटी, जनी म्हणे ज्ञान देवा बोला अभंग, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला. आपण किती अभंग बोलले तरी कीर्तनात रंग भरत नाही, पण ज्ञानोबा बोलला तर अभंग बोलता रंग कीर्तनी भरला आणि प्रेमाचे नि छंदे विठू नाचू लागला. काय झालं? नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, सावध होई देवा ऐसे बोले कबीर. साधू या संतांनी देवाला धरलं मनगटी, साधू या संतांनी देवाला धरलं मनगटी, काय झालं म्हणून या दचकले जगजेठी. अरे ही अवस्था ही अवस्था आत्ताची नाही, या नामदेव महाराजांच्या काळातली आहे, या ज्ञानेश्वर महाराजांच्या काळातली आहे. आणि या ज्ञानदेवानं नामदेवानं या महाराष्ट्रावर केलेले उपकार आहेत. विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून साधू संतांचं ऐकलं पाहिजे, साधू संतांचे विचार श्रवण केले पाहिजेत, साधू संतांचे विचार अंतकरणामध्ये बिंबले पाहिजे. नुसते कीर्तन ऐकून भागणार नाही हो, चांगला बारकाईने विचार करा. मी जर असं कीर्तनामध्ये म्हटलो, आता तीन चारशे लोक ऐकायला, चार पाचशे लोक ऐकायला आहेत, असं जर मी म्हटलो कीर्तनामध्ये की मला तहान लागली, पाणी देता का कुणी, मला तहान लागली पाणी देता का कुणी, ऐकलं ना तुम्ही? ऐकलं का? मला तहान लागली पाणी देता का कुणी, ऐकलं का तुम्ही? ऐकलं? ऐकलं? मला तहान लागली पाणी देता का कुणी, ऐकलं का? मी कन्फ्युजन झालं का? हे संशय येतो का तुमच्या मनात? मी एकदा परत सांगतो, मी कीर्तनामध्ये असं म्हणलो तुम्हाला, मला तहान लागली पाणी देता का कुणी, ऐकलं नाही तुम्ही?
अरे तुम्ही ऐकलं नाही का? परत एकदा कीर्तनात सांगतो. मी जर कीर्तनात असं म्हणलो, अरे मला तहान लागली, पाणी देतात कुणी? ऐकलं का तुम्ही? ऐकलं का? अरे ऐकलं, पण ऐकलंच नाही,
ऐकून नाही.
ऐकलंच नाही ना. मी काय म्हणलो तुम्हाला बाबा, मी काय म्हणलो कीर्तनात?
पाणी देत.
मला तहान लागली, पाणी देतात का कुणी? तुम्ही ऐकलं ना? ऐकलं ना? पाणी कुणी दिलं? कुणीच दिलं नाही. म्हणजे ऐकलं का? असंच झालंय ज्ञानेश्वरीचं, असंच झालंय आमचं हरिपाठाचं. आमच्या हरिपाठ पाठ आहे, आमच्या काय हरिपाठ पाठ आहे, पण हरीकडं आमच्या हरिपाठ पाठ आहे, हरीकडं पाठ आहे. आमचे साधू संत म्हणतात ऐकून ऐकून जर ऐकलं नाही तर ज्ञानेश्वर महाराज छप्पन वेळा सांगतात, छप्पन वेळा. एका अभंगामध्ये हरिमुखे म्हणा ही, ही गोष्ट दोनदा सांगितली. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. आणि महाराज पप्पू महाराज अठ्ठावीस अभंगाचा हरिपाठ आहे. एका अभंगाचं दोन वेळा सांगितलं तर अठ्ठावीस अभंगाचं किती वेळा सांगितलं?
छप्पन वेळा.
गणित बरोबर आहे ना? छप्पन वेळा सांगितलं. तुमच्या मुलाने किंवा तुमच्या बापाने तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही ते छप्पन वेळा सांगून ऐकलं नाही तर तुमचा बाप जोडीने हाणेन का सत्कार करेन? त्याने काय करावं? त्या बापाने काय करावं? विठाला विठाला अभंग हरिपाठ असती अठ्ठावीस रचिले विश्वासी ज्ञानदेवे. नित्य पाठ करी इंद्रायणी तिरी होय अधिकारी सर्वथा तो. असावे एकाग्र स्वस्थ चित्त मन उल्हास करुणी स्मरण जीवे. अंतकाळी तैसा संकटाची वेळी हरी त्या सांभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनांनी घेतली प्रचिती, संत सज्जनांनी घेतली प्रचिती, आळशी मंदमती केवी तरी. श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ तोषला तात्काळ ज्ञानदेव. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात माझ्या मस्तकावर हात ठेवला, मला समाधान झालं. झाले समाधान तुमचे देखील चरण.
झाले समाधान तुमचे देखिले चरण.
आता उठावे ते मला येत नाही नारायणा.
आता उठावे जे मला येत नाही नारायणा.
झाले समाधान तुमचे देखिले चरण. झाले समाधान तुमचे देखिले चरण.
आता झाले समाधान तुमचे देखिले चरण. झाले समाधान तुमचे देखिले चरण.
बरं, हा अभंग आहे, अभंग खोटा नाही ना. समाधान झाल्याशिवाय समाधान म्हटले नाहीत. तुकाराम महाराज तोंड पूजा करणारे नव्हते.
चांगला बारकाईने विचार करा. हा अभंग तुम्हाला सांगतो काय झालं. तुकाराम महाराजांना विचारलं काय झालं हो तुम्हाला, नाही का तुम्हाला तुमच्या सद्गुरुनाथाने तुमच्या मस्तकावर हात ठेवला, वैष्णवांची संगती झाली तुमची, वैष्णवांच्या संगतीमध्ये तुम्ही गेलात, तुमचं समाधान झालं नाही का, समाधान झालं, वैष्णवांच्या संगतीमध्ये सुख मिळालं, याचा अनुभव काय आला तर ते अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
गायनाचे मुळे आपुली याचने, गायनाचे बोले आपुली याचने,
गायनाचे बोले आपुलिया छंदे, गायनाचे बोले आपुलिया छंदे.
हो मनाचे आनंदी आवडीने, मनाचे मन आनंदीने, गायनाचे बोले आपुली याचने, गायनाचे बोले आपुली याचने,
मनाचे आनंद आवडीने, मनाचे आनंद
आवडीने, गायनाचे बोले आपुली याचने.
गायनाचे उडे आपुलिया छंदे, मनाच्या आनंदे आवडीने, मनाच्या आनंदे आवडीने, गायनाचे उडे आपुलिया. तुकाराम महाराज म्हणतात मी नाचायला लागलो, मी गायला लागलो, मी उड्या मारायला लागलो. एक प्रश्न आहे माझ्याकडं, तुमच्याकडं मंगरुळ गावामध्ये दारू पेल्यानंतर किती वेळाने चढती? येणार नाही गावात मंगरुळात, मंगरुळात पेणार नाही हे? हा असं होणार नाही. गावात पेणार नाही धंदा नाही असं होणारच नाही. मग त्या पेणाराला विचारा, जर दारू चढली नाही तर त्याच धंद्यावर परत जायचं का? माझे जोडीदार आहेत पेणारे, मी जरी कीर्तनकार असलो ना, माझे जोडीदार अजून पेणार आहेत, ते म्हणतात ज्या धंद्यावर चढत नाही त्या धंद्यावर जायचं नाही. फुकट पैसे कशाला द्यायचे त्याला? बरं काय सोपं आहे का? नाईन्टी कितीला आहे? मी भागवत सांगतोय तुम्हाला, भागवत. दारू पेल्यानंतर लगेच चढते. ज्या वेळेला नाथ महाराज भागवत लिहायला घेतात आणि समोरून येणारा माणूस रस्त्याने नीट चालत नाही, त्यावेळेला गावाला विचारतात, गावा समोरून माणूस येतोय, आपल्या वाड्याकडे येतोय, आपल्याकडे येतोय, पण त्याला चालता येत नाही, काय आजारी आहे का?
गावबा म्हणतात, बाबा नाथ बाबा, अशा माणसाकडे लक्ष द्यायचं नसतं, ते माणसं अशीच असतात, त्यांच्याकडे लक्ष देऊन आपल्या आपलं भागवत पूर्ण होणार नाही, तुम्ही भागवत लिहायला सुरुवात करा. नाथ बाबाला गावबा सांगतात बरं का, त्यांचा शिष्य. नाथ बाबा म्हणतात, मला त्याचं ते कळालं पाहिजे, तो एवढा चांगला माणूस आहे पण रस्त्यानं त्याला नीट का चालता येत नाही. ते गावबा सांगतात, बाबा आता सांगूनच टाकतो, तो दिवसभर काम करतो, संध्याकाळी पाच वाजता तो कुठेतरी काट्याकुपाट्यामध्ये जातो, तिथं दारूचा धंदा आहे, तिथं पावशेर अक्षर येतो आणि तो रस्त्याने येताना त्याला चालता येत नाही. लगेच लगेच त्यांची नाही का, लगेच त्यांचा पेन, लगेच त्यांची शाई आणि लगेच त्यांनी लिहायला सुरुवात केली भागवत. भागवत सांगतोय मी तुम्हाला, जो मोले मदिरा खाये, चांगला बारकाईने विचार करा, अभ्यासू माणसं चांगला बारकाईने विचार करा. जो मोले मदिरा खाये तोही मदिरा नंदे नाचे गाये, जेने ब्रह्मरस सेविला आहे तो केविरा हे आवरिला. गावाला सांगितलं, अरे ते तीन दमड्याची दारू पेला तो सुद्धा रस्त्याने नीट चालत नाही, माझा तर ब्रह्मरस आहे. या लागे तो लोकबाह्यता, स्वयनाचे ब्रह्म उन्मादता, लोकमानिती तया पिशाच्यता, हा बोधू पंडिता सहजन कळे. तुमच्याकडे म्हणतात का अंगात येते अंगात येते? आमच्या पुणे जिल्ह्यात लई अशी आवई उठली होती, कोणतरी अंगात येणारा बाबा येतोय आणि तो कानात काहीतरी मंत्र सांगतोय, मंत्र सांगितल्यानंतर त्या बाया अशा
हसी रडती पडती एकामेकावरी, हसी रडती पडती एकामेकावरी, हसी रडती पडती एकामेकावरी, हसी रडती पडती एकामेकावरी.
हसी पती पती एकामेकावरी, हसी रडती पडती एकामेकावरी, हसी रडती पडती एकामेकावरी, हसी रडती पडती एकामेकावरी.
भक्ती आनंदाचा पुराला, भक्ती आनंदाचा पुराला,
भक्ती आनंदाचा पुराला, भक्ती आनंदाचा पुराला,
भक्ती आनंदाचा पुराला, भक्ती आनंदाचा पुराला,
हो भक्ती आनंदाचा पुराला, भक्ती आनंदाचा पुराला.
हसी रडती पडती एकामेकावरी, हसी रडती पडती एकामेकावरी, हसी रडती पडती एकामेकावरी, हसी रडती पडती एकामेकावरी,
हसी रडती पडती एकामेकावरी, हसी रडती पडती एकामेकावरी,
हसी रडती पडती एकामेकावरी, हसी रडती पडती
एकामेकावरी.
आज तारीख किती आहे ना?
तीन तारखेला कार्यक्रम झाला माऊलीच्या मंदिरामध्ये, सभागृहामध्ये, तिथे हे सांगितलं माऊलीच्या सभागृहामध्ये बरं का. आणि एकाची ताकद नाही झाली अण्णा पुढे यायची. महाराज तुडुंब भरलं होतं, असं असं मांडव भरला ना, असं मांडव भरलेला होता. आणि तिथं भागवत सांगितलं मी, जो मोले मदिरा खाये तो ही मदिरानंदे नाचे गाये, जेने ब्रह्मरस सेविला आहे तो की विराहे आवरीला. आणि मी काय केलं तर तुकाराम महाराजांचा गाथाचा अभ्यास केला होता आणि अडतीस अभंग अवस्थेची लिहून नेले होते. अडतीस अभंग तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये जवळजवळ शंभर अभंग आहेत अवस्थेचे. मृदुंग, पेटी, टाळ, विना ही कीर्तनाची व्यवस्था आहे. मृदुंग, हार्मोनियम, विना, टाळ ही कीर्तनाची व्यवस्था आहे आणि अंतकरणातला भाव ही कीर्तनाची अवस्था आहे. जोपर्यंत भाव निर्माण होत नाही तोपर्यंत तुमच्या कीर्तनाला काहीच अर्थ अर्थ नाही. आमचे नामदेव महाराज म्हणतात, कीर्तन चांग कीर्तन चांग होया हरी.